की आज म्हणलं घरी आपलं गपचीप जाऊन आपलं आपलं ताट घ्यायचं आहे. तर हे ताट मी आता
आणि हा पहिल्यांदा पहिल्यांदा त्यांनी मला गुलाबाचं फुल दिलंय आणि तेही कुठलं लांबचं नाही बरं का, बाहेर.
हो हो
आता रॅकवर भांडे ना, हे सगळे जे भांडे दिसत आहेत ना ते यांनी लावलेत श्रावणीच्या पप्पांनी. तर बघा ते त्या सध्या सगळीकडे किचन मध्ये आपलं इकडं तुम्हाला सगळीकडे पसारा दिसत असेल.
हा भाई लोग,
हा
कमेंट मध्ये म्हणायचं नाही मी मदत नाही केली.
हा तर बघा, तर नमस्कार मंडळी, मी नितीशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या सगळीकडे नवरात्र जवळ आलेली आहे, त्यामुळं सगळीकडं सगळ्यांची क्लिनिंग वगैरे भरपूर सुरू आहे, बघते मी. पण मला पण रोजच मी म्हणत होते की हा करूयात करूयात, सोमवारपासून वाट बघत होते, पण रोजच पाऊस होतं किंवा ढगं आलेले आणि पाऊस पण बऱ्यापैकी इकडे चांगला चालू आहे, त्यामुळं काही करणं झालंच नाही. तर आज आहे शुक्रवार, म्हटलं आता आज झालं तर ठीक, नाही तर पुन्हा शनिवार रविवार काही करता येणार नाही, कारण की रवि म्हणजे सुट्टी वगैरे असणार श्रावणीला सुद्धा हाफ डे उद्या, त्यामुळं म्हटलं काही असो आज करावीच लागणार. आणि आज बऱ्यापैकी थोडं का होईना, आता बारा वाजलेत तर सध्या तरी ऊन आहे, नंतरचं माहीत नाही कारण की आभाळ येतं आहे आणि दुपारच्या नंतर तर पाऊस पडतोच आहे, असं सुरू आहे. तर त्यामुळं मग मी दहा वाजताच चालू केलं आहे. तर जास्त काही म्हणजे अगोदर तिचा टिफिन वगैरे तयार केला, आपला स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि त्यानंतर मी सुरू केलं. ते ऑफिसला गेले दहा वाजता आणि मग त्यानंतर मी चालू केले आपले हे जे भांडे वगैरे घासणं. तर रॅकवरचे वगैरे भांडे घासून घेतलेत, कंटेनर वगैरे काही घासलेत, काही राहिलेत आणि मोठे स्टीलचे डबे जे असतात आपले ते सर्व काही राहिलेले आहेत. लवकरात लवकर करायचे कारण की नंतर श्रावणी स्कूलमधून येते, तर त्यामुळं लवकर आटोपायचं आहे, म्हणजे होईल एवढा प्रयत्न असणार आहे की लवकर व्हावं. आणि पूर्ण ज्यावेळेला आपण किचन किचनची क्लिनिंग करतो ना त्यावेळेला थोडासा म्हणजे बराच वेळ, एक दिवस अख्खा पूर्ण आपला त्या किचनच्या क्लिनिंगमध्ये जातो, कारण की छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि एरवी आपल्याला समजत नाही, आपल्याला असं वाटतं की थोडेसेच भांडे आहेत, पण ज्या वेळेला आपण किचन क्लीन करायला काढतो ना, पूर्ण डीप क्लिनिंग करतो, त्यावेळेला खरं लक्षात येते की हां भरपूर सारे भांडे आहेत आपल्याकडं आणि ते क्लीन करायचं आहे आपल्याला. तर आता रॅकवरचे भांडे तर घासलेत म्हटलं तुम्हाला, आणि बाकीचे कंटेनर वगैरे आहे काही घासलेत, काही घासायचे बाकी आहेत. आणि त्यातच मी आज जे गोधडी वगैरे असतात ते सुद्धा धुतली आहेत. म्हटलं ठीक आहे, थोडंफार ऊन जर पडलं, एकाच दिवशी काही सगळं धुणं होणार नाही आहे, त्यामुळं म्हटलं दोन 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 तीन तीन करून धुऊयात. तर आज सकाळी अगोदर मशीन लावली, ते धुवून वगैरे घेतलेत, आता ते उन्हात टाकलेत, ऊन पडायला पाहिजे तर ते सगळं स्वच्छ होईल छान, म्हणजे वाळेल. आणि हे भांडेसुद्धा तसं तर डब्यांमध्ये जे आपण साहित्य आपण काढतो थोडं थोडं जे बाहेर, तर ते सुद्धा माझी अशी इच्छा होती की उन्हामध्ये मी वाळवं, पण सध्या असं आहे की मी माझ्या कामामध्ये राहील आतमध्ये आणि पाऊस लवकर येऊन जाईल आणि माझ्या लक्षात सुद्धा येणार नाही. आणि ते सध्या आहे, सध्या चांगलं आहे, ते भिजून आणखी खराब होऊन जाईल, त्यामुळं ते काही मी उन्हामध्ये ठेवलेलं नाही. तर चला आता बाकीचं पुढं जे काही होईल ते तुमच्याबरोबर शेअर करतेच. तर इथं मी ना रॅकमधले जे आपले रॅकवरचे जे भांडे असतात ना ते क्लीन करून ठेवलेत. आणि हे असं जसं की आता मला कुठली रेसिपी बनवायची आहे तर हे असं काही साहित्य मी यामधून त्या कंटेनरमध्ये जे साहित्य होतं ना ते काढून ठेवलंय. आज जर किचनमध्ये असं पाहिलं तर आता थोडंफार थोडंफार राहिलंय बरं का, तर हे डबे वगैरे जे आहेत ना ते सुद्धा क्लीन करायचे राहिले, म्हणजे घासून घ्यायच्यात. कंटेनर काही घासलेत तर चला आता हळूहळू करते. आणि एवढा पसारा दिसतोय ना, म्हणजे काही काढून ठेवलेला त्या हॉलमध्ये सुद्धा भांडे आणि त्यापेक्षा किचनमध्ये खूप सारा पसारा दिसतोय. तर चला पटापट आता चालू करूया. तर मैत्रिणींनो इथं बघू शकताय या स्टँडचा असा वापर कुणी केला होता का नाही मला माहीत नाही, पण या स्टँडवरती ना मी सगळे काही जे कंटेनर आहेत आणि ऊनसुद्धा होतं, पाऊस काही नव्हता आलेला, त्यामुळं मी हे सगळे जे कंटेनर आहेत ते लवकरात लवकर वाळावेत म्हणून या बाहेर स्टँडवरती अशा प्रकारे ठेवले होते. आणि बाहेर गोधडीसुद्धा धुवून ठेवलेली होती आणि ऊन छान पडलं होतं, तुम्ही बघू शकताय, त्यामुळे हे खूप लवकर वाळणार होते सगळे काही.
आता विचार.
<laughs> तर म्हणजे हे जेवायला आलेत घरी, तर मी आता आता वाजलेत पावणे दोन, त्यांना मी म्हणलं, त्यांना मी विचारलं की हा आता समजा दोन वाजलेत तर पाच वाजेपर्यंत माझं होऊन जाईल ना, तर त्यांनी काय उत्तर काय दिलं माहितीये का?
तर हे बघा, नाही शक्यच नाही तुझं. आज रात रात्रीचे दहा वाजते बघा आज.
<laughs> तर
तुम्हाला कळालंच असेल हिने आज दसरा काढलेला आहे.
हा तर
आणि मग मी आतला नाही का गपचीप आलो घरी.
आणि
तसं म्हणजे म्हणजे माझी मानसिक तयारी करून घरी येताना करून आलतो की आज म्हणलं घरी आपलं गपचीप जाऊन आपलं आपलं ताट घ्यायचं आहे. तर हे ताट मी आता,
आणि हसायची गोष्ट सांगू का, मी त्यांना मोठ्या ताटामध्ये देत असते जेवायला,
अरे पण मलाच तर बोलू दे, तू मला बोलायच्या आधी माझं सांगायचं ना, किती हसायलीस बघ की.
त्यांनी
कळतंय सगळ्यांना की तू कोलगेटनं ब्रश करतेस रोज.
नाही, नाही म्हणजे मला एवढा हसू आला ना, तर सांगा तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं ते सांगा.
कळतंय कळतंय सगळ्यांना कळतंय. तर हसू मला बोलूच तर देईन झालीस तू.
हा सांगा.
हे बघा, हे छोटंसं ताट मी हातात घेतलं, म्हणलं विनाकारण जास्तीचं जर मोठं ताट मी भरवेल जेवायला तर म्हणलं कधी महाकाली जगदंबा देवीचे नऊ प्रकार म्हणलं आधी दसरा सुरू व्हायचा आता, त्याच्या आधीच देवीचे सगळे प्रकार घरामध्ये आज आपल्या येऊन जातील.
आणि त्याच्यामुळं असा विचार बी केला होता मी, अरे दम खायना जरा कमी हस ना मग.
माझ्या माझ्या डोळ्यात पाणी येते, माझ्या माझ्या डोळ्यात पाणी आलं एवढं मला हसलं.
नाही, मी विचार बी केला होता की म्हणलं आज घरी जाऊनच जेवायला, घरी असणारा राडा म्हणलं कॅन्टीनला जाऊन जेवण करावं, पण जाऊ द्या म्हणलं घरीच जाऊन जाता जेवण करावं म्हणून हे छोटंसं ताट घेतले, म्हणजे धुवायला पण अडचण येणार नाही, कारण आज एवढा मोठा पसारा आहे ते सगळं तुम्ही बघितलेलंच आहे.
आणि बरं त्यांना मी सकाळी नाही
तर असं आहे, जाऊ द्या आता मी जेवण करतो, इथं नादला काही जास्त लागत नाही मी.
बघा गरमी तर गरमी तर होतेच, पण वरून हसून माझ्या डोळ्यात पाणी आलं एवढं मी हसले.
फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव, चल.
त्यांनी छोटंसं ताट घेतलं आणि मला म्हणाले काय म्हणजे मी तुला घाबरलो की मोठं ताट घेतल्याच्या नंतर तू काय बोलशील, काय कमाल आहे, रोज मी मोठ्या ताटात देते ना, आज स्वतः एवढीशी प्लेट घेतली आणि त्यामध्ये जेवायला घेतले.
हो काय झालं बोल.
पहिल्यांदा पहिल्यांदा त्यांनी मला गुलाबाचं फुल दिलंय आणि तेही कुठलं लांबचं नाही बरं का, बाहेर जे गुलाबाचं फुल आहे ना गुलाबाला लागलेलं त्याचं.
हो हो ठीक आहे. मी नोट नोट करा, मी हिला पहिल्यांदा गुलाबाचं फुल दिलेलं आहे.
बरं thank you. बरं ऐका ना, हो बरं ऐका ना, काय म्हणणार ते, थांबा ना थोडंसं करू लागा.
काय काय चल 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 चल.
मी आजकाल किती रील्समध्ये व्लॉगमध्ये पाहते की त्यांचे नवरे त्यांचं म्हणजे त्यांच्यासोबत दसरा काढू लागतात लो
त्यांचे लोकांचे नवरे बरं, नवरा नाही नवरे, पॉइंट बी नोट.
त्यांचे म्हणजे खूप साऱ्या लेडीज हा, आणि त्यांचे नवरे म्हणजे सगळ्यांचे असं हा, तर ते दसरा काढू लागतात बरं का सुट्टी घेऊन.
हो का, हो का, हां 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 हो.
आणि हे आहेत हे फक्त पळ काढतात. मी काम करताना दिसले की नुसते पळायचा प्रयत्न करतात बघा. श्रावणीला आणायला त्यांना म्हणलं तर ते सुद्धा नाही, मला म्हणले की नाही तू जा. तर हम्म तर चला वेळ होतोय, तिच्या स्कूलचा टाइम पण झालाय. आणि ना मी तुम्हाला म्हटलं की लवकर आवरायचे, पण सांगू का काय झालं, जे डब्यांमधले डब्यां डब्बे खुल्ले करायलाच एवढा वेळ जास्त लागला ना, त्यातल्या सगळ्या वस्तू काढायला वगैरे, कारण की मी रात्री त्या काही केल्या नाही, सकाळीच चालू केलं आणि त्यामुळे ते रिकामे करायलाच एवढा जास्त वेळ लागलाय. आता जेवण सुद्धा केलंय बरं का आत्ता त्यांच्याबरोबर, आणि आता तिच्या स्कूलचा टाईम झालाय. आता मी तिला घे म्हणजे घेऊन येईन आणि नंतर मग जे सगळं राहिलेलं आहे ते कंटिन्यू करेन. तर ते झाल्याच्या नंतर इथं मी रॅक जो आहे स्टीलचा तो बाहेर घेऊन आली आणि पाठीमागच्या मागच्या बाजूला खूप मोठा पोर्शन आहे, तर तिथं मी रॅक वगैरे घेऊन आले आणि पाणी पाणीसुद्धा आहे, त्यामुळं लगेच मी अगोदर त्या रॅकवर पाणी वगैरे मारून घेतलं आणि ते पुसून आतमध्ये पुसून वगैरे एवढं काही स्वच्छ दिसत नाही. जोपर्यंत ते आपण घासत नाही तोपर्यंत तो रॅक जे आहे तो स्वच्छ दिसतच नाही.
त्यानंतर इथं मी किचन ओट्याच्या खालचे जे जे कप्पे आहेत तिथले पेपर वगैरे काढून घेतले आणि काही काचेचे जे आहेत वाट्या वगैरे आहेत तर त्यासुद्धा मी बाहेर काढून घेतल्या, त्या आतमध्येच राहून गेलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग मी त्याखाली जे जाळ्या वगैरे जे होतात ते सुद्धा झाडून झाडून घेतले होत्या. आणि सगळ्यात जास्त म्हटलं ना तर मुंग्यांनी ना वाळू बाहेर काढलेली होती, माहीत नाही तर खालच्या बाजूला जास्तीत जास्त ते वाळू वगैरे खूप जास्त मुंग्यांनी बाहेर काढलेली होती इथं. तर अगोदर खालचं मी झाडून वगैरे जाळ्या वगैरे खालच्या खालच्या बाजूने काढून घेतल्या. त्यानंतर मी चढले किचन ओट्यावरती. तर किचन ओट्यावरती जे आपण स्वयंपाक वगैरे बनवतो ना त्यामुळं बऱ्याच वरती जाळ्या वगैरे होत असतात. आणि आपण नेहमी तर आपण डीप क्लिनिंग करतच असतो बरं का, पण ज्या वेळेला आपण दसरा असतो ना त्यावेळेला घरातला कुठलाच कानाकोपरा राहत नाही जो की आपण स्वच्छ केलेला नसतो. तर तसंच माझं इथं चालू आहे. मी पूर्ण किचनमधल्या सगळ्या जाळ्या वगैरे आहेत ते काढून घेतल्यानंतर बाथरूमच्या वगैरे समोरचा जो पोर्शन होता तो सुद्धा मी पोर्च झाडून तिथल्या जाळ्या वगैरे सगळ्या काही काढून घेतल्या. तर ते झाल्याच्या नंतर मी किचन ओट्याच्या वरती ज्या टाईल्स असतात ना त्यासुद्धा तिथं आपण तेलाचे डबे किंवा तूप तेल अशा काही वस्तू तिथं ठेवतो, त्यामुळं तिथं तेलकटपणासुद्धा आणि फोडणी वगैरे ज्या वेळेला आपण देत असतो त्यावेळेला चिकट होतं, त्यामुळं ते सुद्धा घासून घेतल्या मी टाईल्स. नंतर खिडक्या वगैरे स्वच्छ आणि या काचेच्या खिडक्यात आणि यात काय होते आतमधून मी घासून घेते, पण ज्या वेळेला पाऊस येतो ना तर त्यावेळेला बाहेरून पाऊस पडतो आणि बाहेरच्या बाजूला रेती वगैरे जमा होते. ते झाल्यानंतर मी सगळ्या जाळ्या वगैरे काढल्या आणि तुम्ही किचन ओटा पाहू शकताय मी सगळं स्वच्छ करून घेतलाय. नंतर खालचं सुद्धा मी सगळं काही स्वच्छ करून घेतलं, अगदी चकाचक सगळं करून घेतलं होतं. तर बघा सगळं रॅक वगैरे घासलं, हे इथलं सगळं घासलं, फरशी वगैरे पुसली, किचन ओटा सुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर आता रॅकवर भांडे ना, हे सगळे जे भांडे दिसत आहेत ना ते यांनी लावलेत श्रावणीच्या पप्पांनी. तर बघा ते त्यांना जसं जसं समजतील ना त्यानुसार त्यांनी हे भांडे लावलेत. सर्व काही लावले गेलेले नाहीयेत, अजून बाकी राहिलेलेच आहेत. पण सध्या सगळीकडे किचन मध्ये आपलं इकडं तुम्हाला सगळीकडे पसारा दिसत असेल.
हा भाई लोग,
हा
कमेंट मध्ये म्हणायचं नाही मी मदत नाही केली.
हा तर बघा इथं श्राऊ सुद्धा सगळं सामान भरून ठेवते जे मी काढून ठेवलेलं होतं ते, हो ना श्राऊ? आणि एवढा वेळ तिच्या पप्पाला तिने भांडे नेऊन दिलेत तिकडं आणि तिच्या पप्पांनी लावलेत. आणि हे साहेब आमचे तर ते सामान भरणं चालू आहे, पण या दोघांमुळे आता छान मदत होते बरं का. तुम्ही बाहेर बघताय संध्याकाळ झाली, संध्याकाळचे अं, साडेसहा वाजलेत, बाकी सगळं आवरून झालंय. ओ संपली का? तर हे बघा तिनं सगळे असे कंटेनर भरून ठेवलेत. तर असं चालू आहे. आता डब्बे मोठे मोठे डब्बे बाहेरच आहेत बरं का आपले, तर ते सुद्धा हा तर ते सुद्धा राहिलेत. बरं झालं तुम्ही मदत करायला लागले दोघ जण. शिकली का शाहू तू छोट्या छोट्या कंटेनर मध्ये भरायला?
त्याच्यात काय हे काय आहे?
तो नाही म्हणजे जाड रवा आहे,
पीस
त्याची इडली बनवूया आपण पण.
ऑफ हँड.
हा
आता
चला भरा.
अजून काय भरायचं आहे?
सगळे डब्बे तर बाहेरच आहेत, भरपूर सामान.
हा
हे काय मी सगळे हे असं काढून ठेवलंय ना, हे शेंगदाणे पोहे.
ते हे दे ना, कारळ दे, कारळ.
हा तर हे बघा हे करळ आहे, म्हणजे कारळ म्हणतात आमच्याकडं. तुझ्या आजूबाजूला बघ, तूच आणलेस ना बाहेरून, सापडतील. पण तोपर्यंत कर बाकीच्या सगळ्या गोष्टी ठेव. राहिलंय काय का तिथं? राहिलंय का? ए बदाम टाकणार का ग?
हो.
बदाम थांब, ह्याच्यात टाक.
हे बघ कशामध्ये.
बदाम आहेत ना अजून आपल्याकडे.
ए शाहू हे टाक. हा टाक.
इसका ढक्कन वो बडा वाला ढक्कन उधर.
हो ए इथं आहे वाटतं ग त्याचं झाकण. तर अशी मदत करायला पाहिजे बरं का. ते त्याच्या त्या दुसऱ्याच असेल छोट्या. हा त्याच
ती वाली
काय पाहिजे?
छोटी छोटी वाली छोटी नाही नाही, त्याच्या बाजूची, त्याच्या बाजूची.
काचेची.
काचेची नाही पाहिजे.
ते कशाला? नाही त्याच्यात काय आहे बघू दे. नको नको त्याच्यामध्ये ते नाही ठेवायचं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स ठेवायचे.
काय?
मसूर आहे ना, मसूर आहे ती, अख्खा मसूर.
अरे नका ना.
यांची हे हे स्टिकर काढून टाकायला लागली, जे की किती छान वाटतंय बरं.
का बरं यार? ते नका काढू दुसऱ्या.